श्री स्वामी समर्थ. आपलं सगळं सुरळीत चालू असताना, आपल्या घराची प्रगती होत असताना अचानकपणे असे काही आपल्याला घरात बदल व्हायला सुरुवात होते की आपण म्हणतो की आपल्या घराला कोणाची तरी नजर लागली आहे किंवा ज्या गोष्टी अगोदर चांगल्या होत्या त्या गोष्टीमध्ये आता खूप काही अडचणी निर्माण व्हायला लागल्या आहेत. घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळा निर्माण व्हायला लागलेला आहे किंवा मुलाला मुलीला नोकरी लागत नाही आहे. म्हणजे जी आपली प्रगती सुरू होती ती प्रगती आता थांबल्यासारखी वाटू लागली असेल, तेव्हा आपल्या मनात असे प्रश्न पडतात की कोणाची तरी आपल्या घराला नजर लागली आहे. पूर्वी आपल्या घरात किती सुखशांती समाधान होते आणि आता अचानक असं काय झालं की आपल्या घरातील सुखशांती सगळं काही हरवलेलं आहे. तर आज आपण अशीच काही लक्षणे जाणून घेणार आहोत जी आपल्या घराला नजर लागली आहे त्याबद्दल आणि त्यावरचे उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये नेहमीप्रमाणे श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर नेहमी राहील. घर म्हणजे नुसत्या भिंती नसून त्या घरात आपण सर्वजण एकत्र म्हणजे आपले आजी आजोबा, सासू सासरे, ननंद भाऊजे किंवा ननंद जावा या सगळ्याजण आपण एकत्र राहत असतो. पतीची जबाबदारी असते की त्यांनी त्यांच्या घराची पूर्ण जबाबदारी घ्यावा आणि पत्नीचीही जबाबदारी असते की तिने घराकडे पूर्ण लक्ष द्यावे. म्हणजे कोणाचंही ऐकून घरामध्ये भांडणतंटा करू नये, हे काम पत्नीचंही असते. कारण जर घरातील स्त्री बाहेरील लोकांचे बोलणे खरे मानत असेल तर घरामध्ये भांडण व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे घरातील स्त्रियांचं हे काम आहे की कोणाचं ऐकावं कोणाचं ऐकू नये, यामुळे आपल्या घरात भांडणे होणार नाहीत. तर आपण असंही म्हणतो की आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं आहे आणि अचानक असं काय झालं की आपल्या घराची प्रगती थांबली आहे. तर अशीच काही लक्षणं आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण आपल्या हॉलमध्ये स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांचा फोटो हा आपल्या हॉलमध्ये लावावा. कधीही चुकूनही आपल्या हॉलमध्ये आपला फॅमिली फोटो लावू नये. त्यामुळे बाहेरील व्यक्ती आपल्या घरात जेव्हा येतात तेव्हा त्यांचे लक्ष हे आपल्या फॅमिली फोटोकडे जाते आणि तेव्हा त्यांच्या मनात आपल्याबद्दल नकारात्मक भाव निर्माण होतात आणि ती जी नजर असते ती नजर आपल्याला लागते आणि हळूहळू आपल्या घरातील जे हसतखेळतं वातावरण असतं तर त्याच्यात बदल व्हायला सुरुवात होते. म्हणजे बाहेरील व्यक्ती जेव्हा आपल्या घरात येते तेव्हा तिच्या मनात असे प्रश्न निर्माण होतात की किती छान फॅमिली आहे, किती हसतं खेळतं कुटुंब आहे आणि ही नजर आपल्याला लागते.
यासाठी घरात चुकूनही आपला फॅमिली फोटो लावू नका. तुम्हाला लावायचाच असेल तर तुम्ही बेडरूममध्ये लावा, परंतु चुकूनही हॉलमध्ये आपल्या कुटुंबाचा फॅमिली फोटो लावू नका. तुमच्या हॉलमध्ये दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा तुमच्या हॉलमध्ये अवश्य लावा. म्हणजे जेव्हा बाहेरील व्यक्ती तुमच्या घरात प्रवेश करेल तेव्हा तिला पहिल्यांदा हा फोटो दिसेल आणि जे काही नजर आहे, जी काही त्या व्यक्तीची नकारात्मक दृष्टी आहे ती त्या महाराजांच्या फोटोमुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. कारण दत्त महाराज हे कोणतीही वाईट शक्ती आपल्यापर्यंत पोहोचू देणार नाहीत. त्यामुळे दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो तुम्ही हॉलमध्ये नक्की लावा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्की काही बदल घडायला सुरुवात होईल. तुमच्या घरात जी थांबलेली प्रगती सुरू होण्यास सुरुवात होईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. अजून काय तर नजरबाधा होते. काही वेळेस काय होते, घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू बंद पडतात, अशा वेळेससुद्धा नजरबाधा लागू शकते. घराला अचानक नजर होते, अशा वेळेससुद्धा नजरबाधा असते. किंवा घराच्या भिंतीला तडे जाणे, घराच्या भिंतीचे पापुद्रे जाणे हे सुद्धा घराला नजर लागल्याची लक्षणे आहेत. घरामधल्या व्यक्ती अचानक आजारी पडू लागणे, लहान मूल असेल तर ते सतत रडणे, अचानकपणे शाळेत जायला नाही म्हणणे, अभ्यासात मागे पडणे, नापास होणे किंवा जी मुलं आहेत ती वेगवेगळ्या मार्गाला लागणे, फोनचा त्यांना अतिप्रमाणात जास्त नाद लागणे, तुम्हाला मुलांनी उलटे बोलणे, ही सगळी नजर लागण्याची लक्षणे आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये अपघात होणे, घरामध्ये मोठमोठीली संकटं येणे, व्यक्ती ॲडमिट होणे, ताप येणे, अखंड डोके दुखणे, झोपेमध्ये जे आपण म्हणतो ना रात्री विचित्र स्वप्न पडणे, स्वप्न पडून दचकून उठणे, ही सगळी कारणे असतात. अतिविचार किंवा नजर लागणे या गोष्टींमुळे हे सर्व होतं. आणि यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी महाराजांची सेवा हा सगळ्यात मोठा मार्ग आहे. सगळ्यात मोठा मार्ग आणि सगळ्यात पहिला उपाय म्हणा ती म्हणजे महाराजांची सेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा ज्या घरामध्ये जप होतो किंवा अखंड जप लावला जातो त्या घरामध्ये नजर बाधा कधीही लागू शकत नाही. आता लागलीच आहे, लागू शकत नाही हा पर्याय वेगळा, लागली आहे पण आम्हाला काढायची आहे, अशा वेळेस काय करावं? तर अशा वेळेस तुम्हाला मी 1 2 3 उपाय या ठिकाणी सांगत आहे, ते तुम्हाला करायचे आहे.
गुरुवारी दत्त किंवा महाराजांची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे. सुंदर असं सगळं आपण फूल अत्तर जे काही आपल्या सेवेमध्ये आहे ते सगळं काही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा नुसतं श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला 11 माळी गुरुवारी जप करायचा आहे. हे झाल्यानंतर हनुमान चालिसा आणि भीमरूपी स्तोत्राचे जोरात पठण करायचे आहे. दत्त महाराजांजवळ प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला लागलेली भूत प्रेत बाधा करणी किंवा वाईट नजर हे सगळं काही निघून जाऊ दे. आणि 2 उदबत्त्या हे सगळं करताना लावायचं आहे आणि त्याची जी विभूती आहे ती विभूती घरातल्या पाण्यात घाला, सगळ्यांनी ते पाणी पिऊ दे आणि प्रत्येकाला लावायचं आहे.
तसेच आपण काय करणार आहोत आणि आपले पुढचे प्लॅनिंग काय आहे किंवा आपल्याला कोणकोणत्या मार्गाने पैसा आपल्या घरात येतो हे कधीही कुणाला सांगू नका, कोणाशी शेअर करू नका. यामुळे सुद्धा तुमच्या घराला नजर लागते. तुमचे जे सक्सेस आहे ते नेहमी गुपित ठेवा, त्याचं प्रदर्शन करू नका. कोणाची नजर कशी असते हे आपल्याला माहीत नसते आणि मग तीच नजर आपल्या घराला लागते आणि मग आपल्या घराची प्रगती थांबते. यासाठी आपण काय करतो आणि कोणत्या मार्गाने पैसा कमवतो किंवा आपण कोणत्या वस्तू घेतो, आपण कुठे कुठे जातो हे कोणालाही सांगू नये. यामुळे सुद्धा आपल्या घराला नजर लागते. अशा गोष्टी आहेत त्या नेहमी सिक्रेटच ठेवल्या पाहिजेत. तसेच जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घराला नजर लागली आहे तर घरामध्ये रोज तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. 11 वेळा किंवा 3 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एक पेला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अगरबत्ती अशी लावायची की त्याच्यातील अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो पाण्यात पडेल आणि 11 वेळा किंवा 3 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि ते अंगाऱ्याचं पाणी आहे ते तुम्ही तुमच्या घरात सर्वत्र शिंपडायचं आहे आणि घरातल्या सर्व व्यक्तींना ते पिण्यासाठी द्यायचं आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या घरात जो काही नजरदोष बाधा झाली असेल ती दूर होईल आणि घरात सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल किंवा तुमच्या घरातील लोकांवर जी काही नजरदोष नकारात्मक ऊर्जेचं सावट असेल तर ते दूर होईल. एवढी ताकद या तारक मंत्रात आहे. त्यामुळे तुमच्या घरात रोज तारक मंत्र म्हणा किंवा मोबाईलमध्ये तरी रोज संध्याकाळच्या वेळी तारक मंत्र तुमच्या घरात दररोज लावा. याचे खूप सारे परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.